आणि यानंतरची बातमी रायगडमधून. रायगडमध्ये शिवकालीन मर्दानी खेळांचा थरार पाहायला मिळतोय. रायगडावरती शिवकालीन मर्दानी खेळ हे आज पाहायला मिळत आहेत. रायगडावरती शिवकालीन मर्दानी खेळांचा थरार आहे आणि हे थरार पाहण्यासाठी शिवभक्तांनी देखील मोठी गर्दी केलेली आहे. रायगडावरची ही दृश्य आहेत. शिवराज्याभिषेकाचा सोहळा आणि त्याला शिवभक्तांनी देखील हजेरी लावली आहे.
करून मावळ्यांच्या वेशात असणारे हे शिवभक्त आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अ, काय सांगाल, तुम्ही कुठून आलात आणि कशा पद्धतीचं वेश धारण केलेला आहे?
जय शिवराय. प्रथमतः तुम्हाला सर्वांना शंभूराजाभिषेक दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. व आमची पूर्ण सर्व टीम जी आता पोशाखात तुम्हाला जी दिसते पूर्ण महाराष्ट्रभरातून आलेलं आहे. कोल्हापूर असो, कोकण असो किंवा विदर्भ मराठवाडा इथून असो, सर्व भागातून आलेले आहेत. आणि पारंपरिक पोशाख जो आपला मूळ मावळ्यांचा जो गणवेश होता त्यावेळेचा, हा सुवर्णकाळ जो शिवकाळ आपण अनुभवतोय, म्हणजे शिवकाळ आपण ज्या सुवर्णकाळ म्हणतो तो पुन्हा पुन्हा अनुभवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. मग त्या निमित्तानं सहा जून असो, शिवराज्याभिषेक असो, आज सोळा जून शंभूराज्याभिषेक असो, ज्या पद्धतीने आम्ही या पोशाखामध्ये सहा जूनला शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकात ज्या दिमाखामध्ये येतो तसंच ढाकळा जाण्याच्या सुद्धा राज्याभिषेकामध्ये त्याच जोमात आम्ही येतो.
एकंदरीत आपण पाहिलात तर हे आपल्या हातात असणारे शस्त्र आहे, त्यांना काय म्हणतात आणि याचा इतिहासामध्ये कोणता उपयोग झाला?
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. मुळात आता माझ्या हातामध्ये जी आहे ती दोन प्रकाराची तलवार आहे. अशा प्रकारच्या तलवारी महाराजांनी जास्त प्रमाणात वापर केला, त्याचबरोबर मावळ्यांनी देखील आपल्या जास्त वापर केला. तर आपण बघतो इथे तेगा, तेगा स्वरूपाची ही तलवार आपण बघतो. त्याचबरोबर खांडा इथे आपण आणलेला आहे. त्याचबरोबर वक्र कुऱ्हाड, अंतर्वक्र कुऱ्हाड आपण आणलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारची अंतर्वक्र कुऱ्हाड, हिला बळीची कुऱ्हाड देखील म्हटलं जायचं. त्याचबरोबर वेगवेगळ्या कट्यारी आज, आज तुम्हाला इथे बघायला मिळेल. आज, आज इथे वेगवेगळी ऐतिहासिक जी शस्त्र आणण्यामागचा एकच उद्देश आहे की या अशा शस्त्रांवर महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. त्याचबरोबर ही नव्या पिढीला प्रेरणा मिळावी त्यामुळे आम्ही पारंपरिक वेश केलेला आहे.
अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.